नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दोन तरुणांनी मतदान करण्यासाठी 250 किलोमीटरचा दुचाकीवरून केला प्रवास. मतदान करणं हे किती गरजेचं आहे या त्यांच्या कृतीतून दर्शन. महाराष्ट्र राज्यात सर्वत्र आज विधानसभेसाठी मतदानाचा दिवस. यासाठी मतदान करण्यासाठी शासनाने सर्वत्र सुट्टी जाहीर केली असता यामध्ये काही अपवाद वगळता लोक या सुट्टीचा उपयोग मतदानासाठी करतात, तर काही सुट्ट्या एन्जॉय करतात. पण वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील तरुण राहुल थोरात व धीरज लोखंडे हे मात्र त्या गोष्टीपासून वेगळे ठरले. ते आपल्या मूळ गावी ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा या ठिकाणी चक्क दुचाकीवरून प्रवास करत येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला व येथील तरुणांना व मतदान बुडवून सुट्टी एन्जॉय करणाऱ्यांना त्यांनी एक संदेश दिला. मतदान करणं किती काळाची गरज आहे. उद्याच्या भावी पिढीसाठी व उद्याच्या भविष्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे, या दोन तरुणांनी दाखवून दिलं. काल रात्री ते आपले काम संपवून रात्री 2 वाजता आपल्या गावी पोहोचले व आज दुपारी त्यांनी मतदान करून 6 वाजता पुण्याला निघाले. यावेळी S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना राहुल थोरात व धीरज लोखंडे काय म्हणाले ते पाहू.
नमस्ते, S News Maharashtra चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण सध्या वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी आहोत. शिराळा विधानसभा मतदारसंघात हे ऐतवडे बुद्रुक गाव येतं. या ठिकाणी पुण्याहून टू व्हीलरवरून प्रवास करत आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी जो तरुण आलेले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्ते.
नमस्ते, माझं नाव राहुल प्रकाश थोरात.
तुम्ही आज इथे या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलात, काय सांगाल?
आजकालची तरुण पिढी मतदानापासून लांब राहत आहे, त्यामुळे उद्याच्या पिढीवरती परिणाम होतो. त्यामुळे सर्वांनी मतदान करण्यासाठी नाही का यावे नाही का, यासाठी पुण्याहून मी आणि माझा मित्र पिंपरी पिंपरी या ठिकाणून नाही का आलो होतो मतदान करण्यासाठी नाही का. मला दोघांना पण अभिमान आहे आणि माझे एवढंच सर्वांना सांगणं आहे की सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावावा नाही का, एवढंच मी बोलू शकतो नाही का.
नमस्ते.
नमस्कार सर, माझं नाव धीरज लोखंडे. मी पुण्यावरून खास मतदानाचा हक्क बजावण्याकरिता पुण्यावरून माझं गाव ऐतवडे बुद्रुक या गावावरून गाडी चालवत आम्ही दोघं पुण्यावरून मतदान करण्यासाठी आलेलो आहे.
तरुण पिढीला तू काय संदेश देणार?
तरुण पिढीला मी आता एवढाच संदेश देऊ शकतो की आजकाल आपण आपल्याला सरकार सुट्टी देते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, तर आपण ती सुट्टी फक्त एन्जॉय म्हणून करतो, घेतो ती.
आणि ते बाहेर फिरण्यासाठी वगैरे जातो आपण त्यासाठी, ती असं करायला नको, कारण आपल्याला आपली भावी पिढी चांगली घडवायची आहे. त्यासाठी आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि तो सगळ्या तरुणांनी कुठेही असलं तरी तो व्यवस्थित बजावला पाहिजे, एवढंच मी सांगू शकतो.
तुम्ही दोघं आता पुण्यावरून एवढे लांब आलाय, तुम्ही आता सध्या काय करताय पुण्यात?
मी आता पुण्यात एका कंपनीत जॉब करतो पिंपरीमध्ये.
बरं, मग ही सुट्टी आता तुम्ही पुण्यात एन्जॉय केली असती, पण तसं न करता तुम्ही गावी आलाय, तर तुमच्या माध्यमातून तरुणांना किंवा जे लोक मतदान बुडवतात त्यांना काय सांगू इच्छिता?
हो. त्यांना मी एवढंच सांगू शकतो की आता जी काही आपली पिढी आहे ती जर व्यवस्थित किंवा चांगली घडवायची असेल तर मतदान हे आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. बस, मी आता एवढंच सांगू शकतो.
तुम्ही आता सध्या परतीच्या मार्गाने निघालाय, उद्या तुम्ही ऑफिसला जाणार आहे कसं, म्हणजे काय आहे तुमचा उद्याचा प्लॅन?
आता मी इथून पुण्याला जाणार आहे. उद्या सकाळी मला 7ची ड्युटी आहे, तर मला सकाळी 7 म्हणजे लवकर उठून जावं लागणार आहे. त्यासाठी मी आता पुण्यावरून आम्ही दोघंही चाललेलो आहे पुण्याला.
हे होते तरुण पिढी आजची. आयतोड बुद्रुक येथील ते आता पुण्याला सध्या मार्गस्थ निघाले. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.